आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
Kolad विभागात राष्ट्रवादीला खिंडार, तटकरेंना धक्का. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दया पवार असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत दाखल. मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या शुभहस्ते झाला पक्षप्रवेश. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यामधील तसेच कोलाड विभागातील आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गट तसेच खासदार सुनील तटकरे यांचे खंदे समर्थक, माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच आदिवासी समाजाचे नेते दया पवार यांनी तटकरेंना धक्का देत मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. ऐन स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात मंत्री भरतशेठ गोगावले यांनी तटकरेंच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावत रोहा तालुक्यात शिवसेनेची ताकद वाढवलेली दिसून येत आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य दया पवार यांच्या शिवसेना पक्षप्रवेश कार्यक्रम श्री पांडुरंग मंगल कार्यालय पुगाव खांब येथे मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव, विजय बोरकर, विष्णू महाबळे, अजय बाकाडे, उदय खामकर, संजू कुर्ले, अमृताताई धनावडे, योगेश खामकर, मंगेश रावकर, निलेश वारंगे, महेश शिंदे तसेच विभागीय शाखा प्रमुख आणि शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. या पक्षप्रवेश कार्यक्रमात दया पवार, रोड ग्रामपंचायत सरपंच गीताताई मोरे यांच्यासह त्यांचे असंख्य समर्थक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत पक्षप्रवेश केला. मंत्री भरतशेठ गोगावले यांनी त्यांचे पक्षात स्वागत करत रोहा तालुक्यासह जिल्ह्यात अधिक पक्षाला बळकटी मिळेल आणि खऱ्या अर्थाने तालुक्यात विकासाला चालना मिळेल असे सांगितले. कोकण गर्जनासह प्रतिनिधी नजीर पठाण, रोहा, रायगड.
संस्थेची निवडणूक होणार आहे, त्यामध्ये जे काही तीन नेते ठरवतील त्याला आम्ही सामोरं जाणार आहोत. काही ठिकाणी अपवाद असू शकतो, काही तालुक्याचा असू शकतो, काही मतदारसंघाचा असू शकतो, परंतु महाराष्ट्रामध्ये जी काय महायुती आहे ती कायम राहणार.
तर हे पक्षप्रवेश होत आहेत, मात्र यांचं पक्षप्रवेशाचा लोकांचं मतामध्ये परिवर्तन होईल का? विरोधक म्हणतात फक्त पक्षप्रवेश हे आळवावरचं पाणी आहे, त्याचं मतपरिवर्तन होणार नाही.
वेळ आल्यानंतर दिसत आणि दाखवून देऊ आम्ही मतामध्ये परिवर्तन होतंय का नाही. तर आमच्या वेळेला पण आम्ही असे प्रवेश घेतले आणि आम्ही मतामध्ये परिवर्तन करून दाखवलं. आम्हाला 21,450चा लीड होता, तो 26,215चा लीड झाला, म्हणजे मतामध्ये परिवर्तन होऊ शकतो.
बायपासचं उद्घाटन झालंय, त्याच्यावर आपण काय सांगाल? एकनाथ शिंदे साहेबांनी
तो जो काय झाला तो चुकीचा झालेला आहे. तो बायपासचा परंतु आम्ही शासकीय कार्यक्रम लावण्याचं ठरवतोय. वरिष्ठ नेत्यांना विचारून तो कार्यक्रम आम्ही लावला.
रोह्या पाठोपाठ इंदापूर आणि माणगावमध्ये पण तुम्हाला डावललं गेलंय राष्ट्रवादीकडनं.
नाही, असं तर नाही, त्यांच्यावरती काय आम्ही अवलंबून नाही आहे, आम्ही जनतेवरती अवलंबून आहे. जोपर्यंत जनतेच्या मनामध्ये जनता जोपर्यंत डावलत नाही तेव्हा असे किती येतील आणि किती जातील, पण एक दिवस त्यांना ह्यांना डावललं नाही म्हणजे झालं, म्हणून त्यांनी आता तो विचार करावा आणि पुढे वाटचाल करावी.
तर आपण म्हटले देव असल्यानंतर की देवी पावे आणि मला पालकमंत्री पदाचा दिवस सुटेल, काय सांगाल, कसं बघतो?
गणपती गेले सर आणि नवरात्र पण गेलेली आहे, आता कशाची वाट आपण पाहताय?
आम्ही वाट पाहत नाही, आमचे नेते मंडळी वाट पाहत आहेत. आम्ही वाट पाहतोय कधी आम्हाला बोलवत आहेत, परंतु त्यांना काही विचार विनिमय करायचे आहे ते त्यांना करू द्या. आज नाही उद्या, उद्या नाही परवा ते होऊन जाईल.
एकीकडे सर पालकमंत्री पदासाठी आपण दोघं जण भांडताय आणि एकीकडे आपण सर्वच कार्यक्रमामध्ये एकत्र दिसताय, मग कार्यकर्त्यांनी काय संदेश घ्यायला पाहिजे?
शासनाचा कार्यक्रम होता, जो कालचा कार्यक्रम झाला तो अत्यंत वेगळा कार्यक्रम होता की तो कार्यक्रम <clears throat> गोरगरीब जनतेशी निगडीत होता. रेकॉर्ड आहे की पहिल्याच दिवशी आम्ही 5000 लोकांना पत्र वाटप केलं नोकरीच्या निमित्ताने. जे अनुकंपा तत्वाखालच्या अनेक वर्षाची रखडपट्टी झालेली लोकं होती त्यांना पत्र दिली. जे UPSC MPSCची परीक्षा पास झालेली मुलं मुली होती त्यांना पत्र दिले आणि एकूण 10,000 नोकऱ्या आम्ही पुऱ्या महाराष्ट्राच्या एका वेळेला देण्याचं ठरवलं आणि ते काम केलं.
रामदास कदम यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूबाबत गंभीर आरोप केलाय, कसं बघता या आरोपांकडे?
रामदासभाईंनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्या लोकांना काय जी कल्पना असेल, माहिती असेल ते बोललेले असतील. त्यामध्ये आम्ही काय चर्चा करू इच्छित नाही. ते ज्येष्ठ नेते आहेत, वरिष्ठ आहेत आणि संघटनेचे नेते आहेत, त्यामुळे त्यांनी जे काय बोललेलं आहे ते सिद्ध करू शकतात.
सुषमा अंधारे असं म्हणतात की मराठा GR ला जे विरोध करते छगन भुजबळ, त्यांनी सत्तेत राहून विरोध करण्याच्या पेक्षा सत्ता सोडून बोलावं ना.
ठीक आहे, आता प्रत्येकाचं मनोगत वेगवेगळं आहे. जे प्रत्येकजण आपापल्या समाजासाठी धडपड करतोय, त्यामुळे कोणाला काय बोलावं कोणाला काय काय हे काही त्यांनी ठरवलेलं आहे, आम्ही काय नाही बोलू शकत.
उद्धव ठाकरे सर असे म्हणाले की राजीनामा मला मुख्यमंत्री पदाचा द्यायला नव्हता पाहिजे.
आता दिला तर दिला, आता चूक झाली ती आता सुधारता येणार नाही. काही चुका सुधारता येतात, पण अशा पण काही चुका असतात त्या कधीच सुधारता येत नाही, याच्या पुढे कधी सुधारता येणार नाही.
चला, ओके.
धन्यवाद.
राष्ट्रवादी पाठोपाठ शिवसेना हायवेचं भूमिपूजन करणार असं तुम्ही सांगताय, कसं काय आयोजन आहे?
आमच्या वरिष्ठ नेत्यांची चर्चा करून आणि शासकीय कार्यक्रम लावायचा आम्ही ठरवतो.